नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा या यूट्यूब चॅनलमध्ये. जर चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. तर बघा, पाठीमागे आपण व्हिडिओ बनवला होता की या महिन्यामध्ये किंवा पुढील महिन्यामध्ये काही सूचना वगैरे येऊ शकतात. तर समाज कल्याण विभागातर्फे सूचना आलेली आहे की जे वेटिंग लिस्टमध्ये जे 40 उमेदवार होते, जे म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी गेले होते, तर त्यांच्यापैकी बघू आता कोण कोण गेली होती काही नाही आणि किती जागा किती विद्यार्थ्यांना बोललेले आहेत. तर हे बघा, समाज कल्याण पदभरती 2024 उर्वरित उमेदवारांची कागदपत्र पडताळणी वेळापत्रक व सूचना. तर यामध्ये आपण टच करूत. तर यामध्ये टच केल्यानंतर यामध्ये खालील जे आपल्याला रेडमध्ये आहेत, समाज कल्याण पदभरती 2024 उर्वरित उमेदवारांची कागदपत्रे पडताळणी व वेळापत्रक व सूचना. तर यामध्ये टच केल्यानंतर तुम्हाला हे असं म्हणेल, यामध्ये ओके बटनावर क्लिक करायचं. नंतर ओके बटनावर क्लिक केल्यानंतर हे तुम्हाला असं दिसेल. <clears throat> तर हे बघा, 26/12/2025ला म्हणजे असं हे पब्लिश झालेलं आहे सूचना. तर कागदपत्रे पडताळणी व वेळापत्रक सूचना. तर बघा, समाज कल्याण, एक मिनिट मी तुम्हाला हायलाईट करतो जे की समजेल तुम्हाला, एक मिनिट. तर हे बघा, समाज कल्याण आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या आस्थापनेनुसार वर्ग 3 सर्व संवर्गातील वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक, गृहपाल, नंतर अधीक्षक महिला आणि म्हणजे आता हे आपले हे <clears throat> post आहेत. नंतर यामध्ये बघा, दिनांक 18/9/2025 रोजी विभागाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली होती. त्यानुसार दिनांक 6/10/2025 ते 8/10/2025 या कालावधीत निवड झालेल्या उमेदवारांना कागदपत्र पडताळणीसाठी उपस्थित राहण्याबाबत कळविण्यात आले होते. त्यापैकी गैरहजर 40 उमेदवारांना पुनश्च दिनांक 7/11/2025 रोजी कागदपत्र पडताळणीसाठी उपस्थित राहण्याबाबत कळविण्यात आले. तथापि 40 उमेदवारांपैकी फक्त 5 उमेदवार पडताळणीसाठी उपस्थित राहिले असून 35 उमेदवार गैरहजर होते. तर आता बघा, आता सोबत जोडण्यात आलेल्या यादीप्रमाणे 35 उमेदवारांनी दिनांक 10/12/2025 कागदपत्र पडताळणीसाठी समाज कल्याण आयुक्तालय महाराष्ट्र, तर ही आहे म्हणजे इथे ठिकाण आहे चर्च पथ पुणे 411001 इथे सकाळी 10:30 वाजता उपस्थित राहणे बंधनकारक आहे. आणि सदर उमेदवार कागदपत्र पडताळणीसाठी उपस्थित राहण्याची ही शेवटची संधी देण्यात येत आहे.
जे उमेदवार गैरहजर राहतील त्यांना सदर पदावरील नियुक्तीसाठी स्वारस्य, राईट, तुम्ही बघा, स्वारस्य स्वारस्य नाही हे समजून त्यांची निवड रद्द करण्यात येईल, याची नोंद घेण्यात यावी. तर उमेदवारांनी सादर केलेल्या आवेदनपत्राची प्रत व त्यासोबत जोडलेल्या सर्व कागदपत्रांची मूळ कागदपत्रे तपासणीसाठी सादर करावीत. उमेदवारांनी नमूद केलेल्या बाबींच्या अनुषंगाने मूळ कागदपत्र व त्यांच्या साक्षांकित प्रती 3 प्रती सादर कराव्यात आणि त्यापूर्वी दिलेल्या सूचना लागू राहतील. म्हणजे काय काय सूचना वगैरे दिल्या आहेत काय नाही ते. तर हे एकंदरीत आहे. तर विद्यार्थी बघूत आपण खाली कोण नाहीत काही नाही. आता हे वॉर्डन जनरलचे आहेत, यामध्ये फिमेल सिलेक्शन लिस्ट आहे आणि बघा ही विद्यार्थिनी आहे आणि तुम्हाला 30 डिसेंबर 2025 शेवट तारीख दिलेली आहे. तर लवकरच आणि तुम्ही ह्या व्हिडिओ नक्कीच बघा, जेणेकरून तुमची आणि तुम्हाला मेल वगैरे आले असतील तर ते पण तुम्ही कमेंट करू शकता. तर बघा हे विद्यार्थिनी आहेत. तुम्ही आता मी दमानं स्क्रॉल करतो स्क्रीन, तुम्ही बघा, अवश्य बघा किंवा स्क्रीनशॉट काढा किंवा तुम्ही रिझल्ट बघा. मी कमेंटमध्ये तुम्हाला हे लिंक तुम्हाला देईल. तर हे बघा, हे वॉर्डन जनरलचे आहेत, तर इतके विद्यार्थी आहेत. नंतर आहे वॉर्डन फिमेलचे बघा. आणि पाठीमागे पण काही विद्यार्थ्यांनी कमेंट केले होते की वॉर्डन जनरल फिमेल किंवा कोणते तर सर वेटिंग लिस्ट लागू शकते किंवा म्हणजे विद्यार्थी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी कोण कोण लागू शकतात. तर हे बघा, हे विद्यार्थी आहेत, वॉर्डन फिमेलचे आहेत. तर हे स्क्रीनशॉट वगैरे तुम्ही काढू शकता. नंतर खाली सोशल वेलफेअर इन्स्पेक्टरचे आहेत विद्यार्थी, तर ते बघा कॅटेगरी वाईज आहेत. तर झाले हे विद्यार्थी एवढे जे आहेत. आता यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन 30 डिसेंबर 2025 आहे. नंतर यांचा विचार केला जाणार नाही पुन्हा, कारण त्यांनी सक्तीच केलेली आहे, कारण खूपच उशीर होत आहे आणि त्यामुळे 30 डिसेंबर 2025 शेवट तारीख आहे. तर नक्कीच जे विद्यार्थी ह्या लिस्टमध्ये आहेत त्यांनी नक्कीच हा व्हिडिओ लवकरात लवकर पाहावा किंवा अपडेटमध्ये राहिले तर ते विद्यार्थी त्यांचंच बरं आहे, नाहीतर ते बाद होऊ शकतात. कारण 30 डिसेंबर आता आजच 27 तारीख ते 27 डिसेंबर आहे, तर 3च दिवस बाकी आहेत. तर जर चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि अशीच अपडेट मिळण्यासाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you so much.